आणि अ, मला असंही वाटतं की अ, आमच्या दोघांचं बॉन्डिंग स्ट्रॉंग होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण घोडबंदरचं ट्रॅफिक आहे. <laughs> कारण हां, म्हणजे काही दिवसांपूर्वी हा मलाडला राहायचं राहत होता, मी बोरिवलीत होते.
आणि
सो तो आम्ही दोघं एकत्र एका गाडीतनं जायचो. मग सुरुवाती सुरुवातीला असं झालं की आता काय बोलणार बाबा एकमेकांशी, अगदीच नवीन आहोत तर काय बोलणार. सो तिथून एकमेकांना प्रश्न विचारायला सुरुवात झाली आणि मग आम्ही बोलायला लागलो. मग सेटवर ॲक्शन सिक्वेन्सेस आले, मग रोमॅन्टिक सीन्स वगैरे असतील, तर त्याच्यासाठी तो बॉन्ड क्रिएट करणं खूप गरजेचं होतं.
जसं बघता ट्रॅफिक, कारण खूपच नाही, पण ट्रॅफिकबद्दलच मला म्हणावं असं वाटेल की खूप ट्रॅफिक होतं आहे, घरी पोहोचायला उशीर होतो.
<laughs>
पॅकअप झाल्यानंतर असं होतं की कधी मी घरी पोहोचतो आणि कधी मी पडतो बेडवर. पण तिथूनच निघताना तो जो ती जी स्ट्रगल आहे ना ती खूप मोठी आहे. म्हणजे ती दीड तास दोन तास आणि खूप लांबून लांबून सेटवरती लोकं येतात. मी आधी मलाडला होतो, सो या ट्रॅफिकमुळे मी आता ठाण्यात शिफ्ट झालो आहे. हां, पण माझ्या व्यतिरिक्त अजून बरीच लोकं आहेत सेटवरती जी की खूप लांबून येतात. काही लोकं विरारवरनं येतात, काही लोकं गोरेगाव आणि त्या साईडला अंधेरीवरनं येतात. शि शिवानी पण बोरिवलीवरनं येते ती, सो तिला पण ते त्या ट्रॅफिकमधनं यावं लागतं. सो माझं एवढंच म्हणणं आहे की त्या ट्रॅफिकबद्दल थोडं करा काहीतरी चांगलं.